पोपटी आहे आमची सीझनची.
हो.
सायंट आव.
काय आहेस?
सायंट. पोपटी करण्यासाठी एन्जॉय करा, एन्जॉय करा.
Leg piece, कारण की एक कोंबडीला दोनच असतात.
पोपटीचा सत्यानाश guys. Hi, welcome to my blog. चला आईसा आनंद जेवायला चला मी तुम्हाला.
बच्चा कैसे होगा? बीवी पण बच्चा होगा ना? का कॉमेडी कर रहे हो हमारे साथ? मी कपडे आणतो.
आम्ही आलोय मामाकडे आणि आम्ही पार्टी करणार आहे, पोपटी बनवणार आहे. आलोय आम्ही.
साईश काय करतो?
आम्ही ABCD लिहितोय. मग माझी दीदी, सिस्टर आणि आम्ही दोघं ही पार्टी खेळतोय. बघा मी गाडी चालवतो.
कुठे आले?
काय? ही गाडी आणू? काय? कोण आलं?
हाय गाईस, तर आज आमची या सीझनची पहिली पोपटी आहे. साईश रेडी झाले आहे.
चला.
काय आहेत त्या?
पहिले पोपटी आहे आमची सीझनची.
हो.
आ इकडे या. कोलबी ये बघ, कोलबी धुवाला तयार जी. हाय गाईस. ओ.
अरे पडशील पडशील. चला शिंगा घेऊन ये बाहेर बाबू. हा ना इकडे.
पहिले पोपटी आहे.
तर आज या सीझनची पहिली पोपटी आहे, तर आम्ही बनवणार आहोत आगासन गावात पहिली पोपटी. ही आमची बाईक.
पहिले पोपटी आहे आम्ही झोपू.
हा? काय?
पहिली पोपटी आहे बघा.
आपला मडका इथे.
हे बघ, इथं आणून ठेवल्या पोपटीला.
इथे पोपटी बनवायची आहे ना सईश? चला आता आम्ही प्रोसेस स्टार्ट करतो. बाय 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 कर.
बाय बाय. आम्ही खूप एक्साइट आहोत.
काय आहेस?
एक्साइट.
मसाला रेडी होते आमचा आता आणि चिकन पोपटीमध्ये टाकायला आणि अंडी तिकडे आहेत, ते अंडी.
तुम्ही कसं
आम्ही तुम्हाला ते येतं, आम्हाला कुठे येतं?
पोपटी आमची रेडी होते. नाही सांग, आमची पोपटी रेडी होते.
इथं बस आणि पाटावर पाहिजे.
आमची पोपटी रेडी होते. पोपटीसाठी रेडी करता चिकन मारे मारे.
Leg piece.
Hi guys.
कुठे झाला लेग पीस? गायब झाला.
हे बघा, येऊ घ्या ना,
लेग पीस आहे.
हाय.
तो दुसरा आता रेडी होता लेग पीस, कारण की एक कोंबडीला दोनच असतात. म्हणून जास्त ना देऊ शकत ना आपण, एक्स्ट्रा कसं द्यायचं? चाललंय. मग आता पाला इथे टाकायचा. हॅलो, पाला आता वरती डायरेक्ट. आता काय माहिती का, जे कॉर्नरला टच झालेले असतात ना शिंगा, त्या करपतील. हो ना? ओके. बोल, मला वाटतं ना बसल. आता चाललो बनवायला.
पप्पा, बाईकचा हे पेट्रोल लीकेज होतं.
कसं काय?
काही साईडची खुर्ची कोण घेईल म्हणून तो खुर्ची घेऊन फिरतोय येण्यासारखा त्याला बघा.
हाय गाईस, आम्ही पोपटी बनवणार आहोत. मस्त माझी बहीण आली, माझा भाऊ पण, माझा भाऊ नुसता खुर्ची घेऊन आहे.
एवढ्या दीदींचा एक भाऊ आहे तो, बघा त्याला, तो हरकणे करतोय कसे.
तिला नुसतं मोबाईलची पडले असते.
एवढ्या दीदी साई दीदी आणि हा आमचा एक लाडका भाऊ आहे. बघा, त्याला काय बोलू पण नाही शकत. आमचा लाडका भाऊ आहे तो. काही मावशी काम करते बघा. तिला लग्न करायचं आहे थोडे वर्षात.
ही दीदी बघा नुसती मस्ती करते. माझे मामा आणि आत्या आले. आता मस्त पोपटी करू. पोपटी करण्यासाठी एन्जॉय करू. Hi guys. Bye. मागच्या व्हिडिओमध्ये काउंट फ्राय पण झालेला, आता welcome to my blog, welcome to my blog.
ये नेली मग बाल्कन पाणी के तिथे.
तिथे टपामध्ये.
ना, तिकडे तिकडे गेला तर.
गाईस, आमची पोपटी थोड्याच वेळात रेडी होईल. तर बघा, आग लागते.
20 मिनिटात आपली रेडी होणार.
बघा आमचा मटका किती भारी.
जोमीस येऊन जाईल हा, घाबरू नका मी आहो.
हे असं करतो.
काय बोलतो Saish?
असं नाही करत आम्ही.
मी जोमीस येऊन जाईल.
आमच्या असं नसतं. आमच्या असं नसतं.
गेला मी आहो घाबरू नका, मी आहो साई.
मडका उलटा
सरळ ठेवतो.
गाईज, थम्सअप यायला या सगळे.
मी आहो आगासनच्या विलेज.
कुठे आहेस तू?
रेल्वे पटरी, ट्रेन जाते इथून आणि हा आमच्या मामाचं घर आगासन गावात. गाईज, आमची popty रेडी झाली आहे. आता थोड्याच वेळात आम्ही काढून बघू कशी झाली आहे.
काढून बघतो आम्ही पहिला. पीसवाले भांडणात आले ना बघा.
मम्मा, किती लेट बोलवलं आम्हाला?
ये घे जा. भेटला का तुला? अरे का रे, जर जर खा. जीभ लाचली बाबू. कसं आहे? खा खा.
खातोय. काय झालं, व्हिडिओ काढून.
चला, आमचा मडका फुटलेला आहे. हे बघा, क्रॅक झालाय. और इतकाच दाखव.
इतकाच का ओढताना पण वा.
पोपटीचा सत्यानाश गाईस. पोपटी कसली तुटली आता मीच केलं.
लोटा लोटा दे ना.
गाईज, तुम्ही बघू शकता इथे popty का नासाडच झालंय.
popty फुटली.
ए, अंड वाटून घ्या रे.
आम्हाला बघून नाही खाऊन. मस्त.
नाही.
नाही बघ खाऊन कसा.
ए, तुटले खुर्ची. पडशील
गरम आहे हा.
हाय गाईस, पोपटी तयार झाले. पोपटीला झाले, पोपटीचा बर्थडे होता, पोपटीचा मटका फुटला. पोपटीचा मटका आता मला एक
इकडे या.
तर आमची popty रेडी झाले, सगळी खायला बसली. ही popty आहे. हॅलो, कशी झाली popty?
झाली ना मस्त popty? चला, सगळी आता झाली. एक नंबर.
इकडे बघा, मी काय
येडी ना, हा सेल्फी काढते. चला, आता आम्ही खाऊन घेतो, नंतर बोलू. Bye bye. बोल.
popty खाऊन झाली आमची.
कशी होती?
मस्त करपलेली पण ना. मी नुसता चिकन आणि माहिती काय झालं, अंडा.
अजून?
अजून
चिकन.
बाबा इतकंच खाल्लं ना.
हा.
ते करपलेली ना खाली.
ना खाली का? आपला मडका फुटला तो माहिती आहे? आता नवीन आणायचं ना बाई. काय झाला?
डॅडी.
हा.
प्लास्टिक वाला नको.
चालेल.
हा, ए, आमची popty खाऊन झाले. डॅडी, आम्ही मस्ती करतो. मस्ती करतो आता आम्ही जेवू. आणि मग परत हातपाय धुवू. आणि मग झोपू.
हा, सर.
आता बघा, आमचे मडकं फुटते तर
नवीन मडका आणायचा आता नेक्स्ट पोपटीला आपण.
माहित आहे मला, पण मी तुम्हाला सांगतो बघा.
काय?
काय माहित आहे का?
काय?
आता तो प्लॅस्टिक वाला होता आणि फुटून गेला आणि आम्ही आणणार आहोत ज्या तो तुटत नाही शकत, तो मटकाला आणणार आहे डॅडी.
चालेल. तू काय बोलते बाई?
मला पार्टी पाहिजे होती.
पार्टी. चला, आता आम्ही इकडे बघतो यांचं काय चाललंय.
काही सिरियल मध्ये 100 व्हिडिओ झाला.
तरी अजून झालं.
मी काढले व्हिडिओ म्हणून चांगली झाली आहे.
पण मी काही डान्स केला ना. बघा, 1, 2, 3, स्टार्ट.
इथे रील्स चालू आहे, नाही तर Saish वेगळाच काम चालू आहे.
मैं हूँ बंकू. बंकू.
इकडे इकडे.
अबे बंकू. अबे बंकू. ए.
काली गिनती चालू आहे. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो, मग नंतर निघू. नाही तर झोपणार आहे हो, निघू नाही, उद्या सकाळी जाऊ. चला, बाय बाय.
हॅलो गाईज, बघा, आम्ही जेवण खातोय तिकडं.
ये ना सारा थोडीशी.
गाईज, जेवायला या. Bye bye. Next vlog मध्ये भेटू. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
हॅलो.
चला, आता आम्ही भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आता आम्ही जेवण करून घेतो, तुम्ही पण जेवण करून घ्या. Bye bye, good night.
झाली.